अ, नमस्कार, मी डॉक्टर विक्रम काळे, तालुका आरोग्य अधिकारी, पंचायत समिती पुरंदर. अ, उद्या दिनांक चार डिसेंबर रोजी आपण जंतनाशक मोहीम संपूर्ण तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये राबवत आहोत. त्यामध्ये आपण वय वयोगट एक ते एकोणीस वर्षापर्यंत, म्हणजे कॉलेजला एफ वायला जाणाऱ्या मुलापर्यंत सगळ्यांना आपण ही गोळी देणार आहोत. आता जनताचा जर विचार केला तर आपल्या अ, देशामध्ये रक्तक्षयाचं प्रमाण हे मोठं आहे. रक्तक्षय होण्याचं प्रमुख कारण म्हणजे जंतदोष. म्हणजे तुमच्या शरीरामध्ये जर जंत असतील तर ते तुम्ही खाल्लेलं जे काही अन्नापासून जे काही तयार होतात विटॅमिन्स किंवा अ, रक्त, तर ते सगळं खाऊन घेतात आणि त्यामुळं रक्तक्षय होतो आणि मग अ, सतत थकवा येणे, अभ्यासात लक्ष न लागणे आणि थोडक्यात काय तर अ, जी काय अ, उत्पादकता आहे तर ती त्याच्यावरती त्याचा परिणाम होतो. विद्यार्थी जर असेल तर अभ्यासात लक्ष न लागल्यामुळं ते अ, अभ्यासामध्ये मागं पडतात किंवा बाकी खेळामध्ये पण त्यांचं हे हे लागू शकत नाही. त्यामुळे आपल्या एकूणच कार्यक्षमतेवर परिणाम होतो. तर असं होऊ नये म्हणून शासनाने असं ठरवलं आहे की वर्षातनं दोनदा ही मोहीम राबवायची, जंतनाशक मोहीम. त्याच्यामध्ये आपण अल्बेंडाझोल नावाची एक गोळी आहे चारशे मिलीग्रॅमची, तर ती सगळ्या अ, वयोगटामधील मुलांना चावून खायला सांगतो. शक्यतो ही गोळी जेवल्यानंतर आपण खायला देतो. अ, ही गोळी खाल्ल्यामुळं क्वचित प्रसंगी काही विद्यार्थ्यांना अ, मळमळ होऊ शकते, उल उलट्या होऊ शकतात. ज्या मुलांना जंत आहेत त्यांनाच हा असा त्रास होऊ शकतो. तर त्यासाठी ही गोळी खाल्ल्यानंतर द्यावी. त्याच्यानंतर अ, दहा वर्ष वयोगटापर्यंतच्या मुलांना आपण ही पावडर करूनच देणार आहे, जेणेकरून गोळी कुठं घशामध्ये अडकू नये. म्हणजे शक्यतो गोळी ही गोड असते, ती चावून खायची असते, परंतु अ, मुलांच्या अ, ह्याच्यामध्ये औषध घ्यायचा काही वेळेला तिटकार असतो, तर ती शिक्षकांच्या माध्यमातूनच आपण देणार आहोत. म्हणजे एक ते सहा वयोगटातल्या मुलांना आपण अंगणवाडीमध्ये किंवा आमच्या आशाताईच्या मार्फत गोळी देतो आहे. त्यानंतर शालेय जो गट आहे त्याच्यामध्ये पहिली ते चौथी किंवा पाचवी ते दहावी जुनि त्याच्यानंतरचा ज्युनियर कॉलेजचा गट किंवा सिनियर कॉलेज, तर त्यांना शिक्षकांच्या मार्फत आपण देतो आहे. तर त्याच्यामध्ये ही गोळी जी आहे ते घरी कोणालाच द्यायची नाही, ती प्रत्यक्ष लाभार्थींनी जागेवरच खायची, जेणेकरून त्याचा चांगला उपयोग होईल. आणि सगळ्यांचा एकाच वेळेला आपण डिवॉर्मिंग करून जसं पल्स पोलिओचं आपण हद्दपार केलं तसं आपल्याला आता जंतदोषाला पण हद्दपार करायचे. म्हणजे एकाच वेळेला आपण ही ॲक्टिव्हिटी करतो आहे. म्हणजे आता सांगायचं झालं तर दूषित पाण्यामुळं किंवा अस्वच्छतेमुळं हा आजार होतो जंतदोषाचा, आणि त्याच्यामुळं होणारा रक्तक्षय हा गंभीर आजार आहे. बाकीचे आजार त्याच्यामुळं जंतदोषामुळं होतात. त्याच्यामध्ये पोटाचे आजार आणि त्याच्यामुळं मग कुपोषण हे देखील त्याच्यामुळं होणारं एक महत्त्वाचं कारण आहे. तर हे टाळण्यासाठी आपण ही मोहीम चार तारखेला चार डिसेंबरला संपूर्ण पुणे जिल्ह्यात आपण जवळपास राबवत आहोत. आणि जे काही मुलं राहतील, शालाबाह्य मुलं किंवा ज्या ज्या दिवशी जे आजारी मुलं असतील तर त्या इतर राहिलेल्या मुलांना आपण एकत्र करून दहा तारखेला हे परत एकदा हा कार्यक्रम राबवतो आहे, जेणेकरून जनतापासून मुक्त मुले होतील सशक्त, असं त्याचं एक घोषवाक्य आहे. तर या ठिकाणी मी थांबतो. धन्यवाद.
उद्या दिनांक चार तारखेला आपल्या निरा प्राथमिक आरोग्य केंद्राच्या कार्यक्षेत्रामध्ये जवळ एक वर्षापासून ते एकोणीस वर्षापर्यंत जे काही मुलं सापडत मुलं मुली राहतील त्यांना सगळ्यांना आपण जंतविरोधी विरोधी गोळ्या उद्या देणार आहोत. ते जे लहान मुलं आहेत एक वर्ष ते दोन वर्षाचे त्यांना आपण अर्धी गोळी दे देणार आहे. ते पण व्यवस्थित कुटून काटून चुरा करून पाण्याबरोबर दे देणार आहे आपण. तसंच जे अजून त्यापेक्षाही थोडे मोठे पण तरी पण लहान जे असतील त्यांनासुद्धा आपण भुकटी करून ते गोळी दे देणार पाण्याबरोबर देणार आहोत. तसंच त्याप्रमाणे जे शाळेत राहत शिकणारे मुलं आहेत, तसेच जे शाळेत जात नाही त्या बालकांनासुद्धा आपण जंतविरो जंतची विरोधी गोळी आपण देणार आहोत. उद्या उद्या तर आपण देणार आहोतच, पण जे बालक आपल्याला त्यांना गोळ्या घेण्याच्या राहून राहून जातील त्यांचं आपण दहा तारखेला त्यांना आपण देणार आहोत.
नमस्ते. आज आपण राष्ट्रीय जंतनाशक मोहिमेविषयी थोडीशी आपण माहिती देत आहोत. जिल्हा परिषद पुणे तसेच तालुका प पंचायत समिती कार्यालय सासवड तसेच प्राथमिक आरोग्य केंद्र निरा यांच्यामार्फत चार डिसेंबर हा जागतिक जंतनाशक मोहीम दिन म्हणून साजरा केला जातो. या मोहिमेचं वैशिष्ट्य असं असते की आपण चार तारखेला त्याचं लसीकरण म्हणजे प्रत्येक शाळेमध्ये अंगणवाडी असेल, प्राथमिक शाळा असेल, का हायस्कूल असेल, आश्रमशाळा असतील, इंग्लिश मिडियम स्कूल असतील, खाजगी असतील, अनुदानित विनानुदानित, या शाळेमध्ये जाऊन आपण एक वर्ष ते एकोणीस वर्ष वयोगटातील सर्व मुलांना प्रत्यक्ष समोर म्हणजे स्वतः का कर्मचारी हजर असो, आशाताई असतील, एन एम असतील, आरोग्य सेवक असतील, वैद्यकीय अधिकारी असतील किंवा शिक्षक असतील ज्यांना प्रशिक्षण दिलेलं आहे, यांच्यासमोर आपण प्रत्यक्ष त्यांना गोळ्या खायला घालून ख गोळ्या खायला घालण्याचा कार्यक्रम करतो. गोळे खाल्ल्यानंतर असं विषय गोळी का द्यायची? राष्ट्रीय jantnashak din साजरा करण्यामागचं वैशिष्ट्य असेल, जिल्हा परिषद आरोग्य विभाग असेल किंवा तालुका पंचायत समिती असेल, याचं कारण की भारतामध्ये जे ॲनिमिया मुक्त भारत करायचं आहे आपल्याला, त्यामध्ये ह्या जंतनाशक गोळीचाही प्रभावी अंमलबजावणी करणं गरजेचं आहे. कारण की जर आपल्या पोटामध्ये जंत असतील तर आपल्या शरीरात रक्ताचं प्रमाण कमी होणार, त्या कारणामुळे आपण कुपोषित होणार, चिडचिडपणा होणार, अशक्तपणा येणार, अभ्यासात लक्ष लागणार नाही. तर आपली पिढी जर भावी पिढी जर सुदृढ घडवायची असेल तर त्यांना रोगमुक्त ठेवणं गरजेचं आहे. त्या अनुषंगानं आपण चार डिसेंबर हा जागतिक जंतनाशक मोहीम दिन साजरा केला जातो. प्राथमिक आरोग्य केंद्र अंतर्गत पिंपळा, थोपटेवाडी, मांडकी, गुळुंची, निरा यामध्ये शाळामध्ये जाऊन प्रत्यक्ष मुलांना आपण गोळ्या खाऊ घालून त्यांचं आपण पोषण आरोग्य सुधारण्याचा प्रयत्न करू. तसेच शालाबाह्य मुले असतील, यामध्ये आता कसं आहे, ऊस साखर कारखाना चालू झाल्यामुळं ऊसतोड मजुरांची मुलं बी असतील, त्यांनाही प्रत्यक्ष आपण कोपीवर जाऊन गोळे देण्याचा कार्यक्रम काल साजरा केलेला आहे. तसेच आता उर्वरित जे मुलं राहिलेले आहेत त्यांना मॉपअप दिन म्हणजे दहा डिसेंबरला मॉपअप दिन हा साजरा केला जातो. म्हणजे त्यामधून जे मुलं आपण वंचित राहिलेले आहेत त्यांना आपण दहा तारखेला जंतनाशक गोळी देऊन आपल्या भागातील शंभर टक्के मुलांना जंतनाशक गोळी देऊ देण्याचा प्रयत्न करून त्यामधून सर्व मुले एक ते एकोणीस वर्षाची मुलं जंतनाशक गोळी दिल्यानंतर जंतापासून मुक्त होऊन त्यांच्यामध्ये शरीरामध्ये रक्ताचं प्रमाण वाढण्यास रक्त वाढण्यास मदत होईल, तसे ते सुदृढ होतील, तसेच पोटाचे होणारे विकार पूर्ण बरे होतील. यासाठी आपण दहा डिसेंबर राहिलेली मुलं आत्तापर्यंत आपण सत्त्याण्णव टक्के काम केलेले, सत्त्याण्णव ते अठ्ठ्याण्णव टक्के आपलं काम पूर्ण झालेले आहे. आता फक्त शालाबाह्य मुले आणि इतर राहिलेले शाळेतनं आलेले वंचित मुलं यांना दहा दहा तारखेला आपण प्रत्यक्ष जाऊन पुन्हा एकदा गोळी देऊन आपला महाराष्ट्र तसेच आपला देश ज जंतनाशक मोहिमेत शंभर टक्के यशस्वी करण्याचा प्रयत्न करू. आणि त्यामध्ये सर्व शाळा असतील किंवा अंगणवाडी असतील किंवा आशाताई असतील यांनी आम्हाला शंभर टक्के मोलाचं योगदान दिलेलं आहे. आणि यामध्ये आपण भारत सुदृढ आणि सशक्त करण्यासाठी सर्वांनी हातभार लावूया. कोणी यापासून लसिका जंतनाशक गोळीपासून वंचित राहिला असेल तर मी यांना आवाहन करतो की दहा तारखेला येऊन प्राथमिक आरोग्य केंद्र असतील, अंगणवाडी असतील किंवा शाळेमध्ये जाऊन प्रत्यक्ष पुन्हा एकदा राहिलेल्या मुलांना जंतनाशक गोळीचा डोस देऊन आपण त्या मुलाला जंतमुक्त करूया आणि आपला देश तसेच आपलं राज्य, आपला जिल्हा आणि आपलं गाव सुदृढ करण्यासाठी आपण आपल्याला आम्हाला सहकार्य करावं ही नम्र विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.